जय शिवराय मित्रांनो, मी साईराज नार्वेकर तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आता आहे ना बाहेर भरपूर पाऊस पडतोय, म्हणजे जवळपास दुपारपासून आहे ना खूप पाऊस पडतो आपल्या इथे. तर आता एवढा आता पाऊस पडतोय, म्हटलं संकल्पाला चल बाहेर कुठेतरी मस्तपैकी फिरूया. आता आम्ही दोघं हा इथे, मी इथे आता तुमच्याबरोबर, हा आपला संकल्प. मित्रांनो आता बघूया, आम्ही दोघांचा प्लॅन चालू आहे की जी तिथे विहीर आहे तिकडे बागेत आपल्या पुढच्या इथे, हा बहुतेक मित्रांनो कुठला तरी गोरीला बोंबट, हा बघा आता ओम आलाय, तर तिकडनं ओम हाय करतो, थोडा दिसत नसेल आता कर रे हाय. तर मित्रांनो आता जाऊया तिथे बागेत विहीर आहे आपल्या तिकडच्या साईडला, इथे बहुतेक तिथे तुम्ही पाहू शकता तिकडे विहीर आहे, तर तिकडे आता जायचं आपल्याला. आणि तिकडे बघूया आता मासे आल्यात का त्या विहिरीमध्ये. तर मासे आलेले असतील तर ठीक आहे, जर नसतील तर आपल्याला थोडं तिथे मासे सोडायला लागणार आहे, तेवढंच आपल्याला बघायचं आहे. आणि थोडं बघूया असं फिरत फिरत जाऊया. चला तर आता आम्ही दोघं जातो, let's go. तर मित्रांनो आता मी आणि संकल्प निघालो. इथे संकल्प छत्री पकडून आहे, कारण की मोबाईल भिजला तर वाट लागेल, त्यामुळे थांबा मी घेतो छत्री. ओके चला तर जाऊया. मित्रांनो खाली पाहू शकता गाड्या भरपूर लागल्यात, कारण की आपल्या इथे पी पी एल चालू आहे, पूर्णगड प्रीमियर लीग. आणि तळा पण भरायला आलाय, बहुतेक एक दोन दिवसात भरेल. आणि मग बोब तर पाहूया आता जाऊया. तर मगाशी मित्रांनो इथेच आहे ना संकल्पाला माहिती आहे एक मोठा जोक झाला, आपल्याबरोबर जो यश असतो तो इकडे उभा होता आणि चुकून त्याला कोणी काय ढकललं माहिती नाही, त्यांनी डायजी मारला सरळ पाण्यात गेला आणि भिजलेला गेलाय घरी आता तो. आता इथे पाहू शकते दोघे हसतायत त्याच्या जोकवरनं. तर मित्रांनो आता आपण जातो विहिरीच्या इथे, पुढे ओम आहे. चला तर तर मित्रांनो इथे आतल्या साईडला आलोय विहिरीच्या. विहीर बघा पूर्ण भरली आहे, मासे काय दिसत नाही. हाय हाय मित्रांनो, त्याच्यात दिसणार ना कॅमेरा तरी मी झूम वाढवतो. तर मासे दिसत नसतील पण इथे बघा कपल, बेडूक कपल, एक वरती बसलाय आणि एक खालच्या साईडला बसलाय,
एक वरचा सिंगल आहे.
वरचा सिंगल आहे आणि खाली कपल आहे. ते काय मासे काय दिसत नाही आहेत, म्हणजे कॅमेरात दिसणार नाही आम्हाला, इथे थोडेफार दिसत आहेत. आणि पाहूया बरं मित्रांनो कावळा शिटला असं वाटतं, हा माहिती. तर मित्रांनो तो कावळा नव्हता शिटलेला, तो हा बघा हा शिटला, हा साला थुकला मित्रांनो. आता इथे पाहिलाय तर आहेत मित्रांनो मासे, आता बघूया जाऊया आता आपण थोडं भटकंतीला. चला तर तर मित्रांनो जसं की तुम्ही पाहिलं आम्ही मगाशी विहिरीच्या इथे मासे बघायला आलतो, तिकडनं जस्ट थोडं पुढे गेलेलो आम्ही पुढच्या साईडला, आणि आता तिकडनं जातो आता परत खालच्या साईडला. तर खालच्या साईडला का असं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर ते म्हणजे आम्ही मॅच बघायला थोडं जायचं प्लॅनिंग ठरलं आहे. तिकडे बघूया मॅच आधी कशी चालते, कारण की पावसाळ्यामुळे तिथे पण चिखल जमला आहे, बसायला गावेल की नाही माहिती नाही.
चला तर पाहूया आता. आम्ही आता निघालो. मगाशी आपण तुम्ही पाहिलाच असेल, आपण इकडे ती विहीर बघायला आलेलो, मासे आहेत का बघायला. आणि आता जातोय आपण. तर मित्रांनो, मगाशी जसं मी तुम्हाला सांगितलं, आम्ही मॅच बघायला जातोय आता. तर आम्ही ग्राउंडच्या क्लोजच आहे. ग्राउंडच्या क्लोज म्हणजे ग्राउंड आमच्या घराच्या साईडलाच आहे. पण आम्ही तुम्हाला थोडं मासे आणि दाखवायचे होते विहिरीच्या इकडचे, त्यासाठी थोडं पुढे गेलेलो. तर तिकडनं तुम्ही पाहिलाच असेल, थोडंसं आम्ही विहिरीच्या इकडनं पुढच्या साईडला गेलो. तर तिकडे आम्ही गेलो तेव्हा चिखलात पाय भरला. तर आता पाय बी धुतो इकडे तळ्यात आणि भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, मस्त आता हातपाय धुतले तळ्यावर आणि आता चाललोय ग्राउंडच्या दिशेने. ग्राउंड जास्त लांब नाही, आपल्या घराच्या पाठच्या साईडलाच ग्राउंड आहे. तर संकल्प पण म्हणतो लवकर चल, मॅच आहे आता शुभमची, पाहूया. चला तर ग्राउंडच्या इथे जातो आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट. तर मित्रांनो, आत्ताच आम्हाला कळलं आहे की शुभमचा कॉल आला. शुभमने सांगितलं माझा राऊंड झाला आहे, आता समीर दादाचा आहे. समीर दादाची मॅच पाहायला जाऊया. तर मित्रांनो, इकडे पाऊस खूप पडतो आणि त्याच्यात पण मॅच होत आहेत. आपल्याकडे उत्साही क्रिकेटर्स काय काय आहेत, त्यांनी आता या मॅच चालू ठेवलेल्या आहेत आपले. चला तर ग्राउंडवर जाऊया आणि मॅच बघूया. मित्रांनो, आता आम्ही ते ग्राउंडवर आलेलो, खालच्या साईडला तुम्हाला थोडं दाखवतो. आता ग्राउंडवर इथे खाली आलेलो, पण काय आता पावसामुळे मॅच थांबल्या गेल्या आहेत. आणि मॅच आता होती प्रसाददाची आणि प्रसाददा आणि जिंकल्या आणि आत्ता मॅच थांबल्या आहेत. मग येऊन काय फायदा नाही म्हटलं. शुभम म्हणतो देवळात जाऊया, शुभम येतोय, तर जाऊया देवळाच्या दिशेने सरळ. तर मित्रांनो, जसं की तुम्ही पाहिलं, आम्ही मॅच बघायला खाली गेलो, पण मॅच पावसामुळे कॅन्सल झाल्या आणि थांबल्या गेल्या. म्हणजे शेवटची जी मॅच होती प्रसाद दादाची ती खेळवली गेली आणि प्रसाद दादा त्याचा जिंकले, विजय झाला त्याचा. आणि आत्ता मी जसं मगाशी तुम्हाला बोललो खालच्या साईडला की आपण देवळात जातोय, तर देवळात जायचा प्लॅन आपला पूर्णपणे फ्लॉप झाला आहे. आता आपण ते दुकानात इथेच टाइमपास करणार आहे. आता शुभम मी आले, तुम्हाला दाखवतो आता. चला तर. तर ते पाहू शकता, शुभम आता मॅच खेळून आलाय घरात. लवकर जाऊया, पाऊस येतोय. आह. तर मित्रांनो, फायनली आता आलोय आपल्या दुकानाच्या इथे. तुम्ही पाहू शकता, शुभम आताच मॅच खेळून आलाय, पूर्णपणे थकलाय तो पण आता. तर मित्रांनो, जसं की तुम्ही पाहिलं, मी शुभम आणि संकल्प दुकानाशी इथे उभा होतो टाइमपास करत. म्हटलं कोणतरी येईल, आम्ही मस्तपैकी जाऊ देवळात आणि भजन करू, थोडाफार मजा करू. तर कोण नाही आला आणि नंतर मग मच्छर चावायला लागले, त्यामुळे मग आम्ही आपापल्या घरी गेलो. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशा सुंदर नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही टेक केअर, गुड बाय.